हे रसिकांची अविरत सेवा करीत आहेत. त्यामधील सुरुवातीची काही वर्षे आम्ही काल्पनिक कलाकृती दाखवली आणि त्यानंतर आम्ही प्रत्येक वर्षी ऐतिहासिक नाट्य कलाकृती सादर केली. रसिक हो, सादर करण्याचे उद्दिष्ट म्हणजे मनोरंजन हे आहेच, परंतु लोप पावत चाललेला इतिहास जिवंत ठेवण्यासाठी हा आमचा प्रयत्न चालू आहे. इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. इतिहास म्हणजे महापुरुषांची चरित्र मालिका, असं स्वामी विवेकानंद म्हणतात. खरं तर इतिहासाच्या प्रत्येक पानावर भविष्याला घडवण्याचा सामर्थ्य आहे. या सामर्थ्यातूनच उद्याची पिढी बहरत राहते, ही वस्तुस्थिती आहे. शालेय अभ्यासक्रमांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे विस्तृतपणे शिकवले जात नाही. आजच्या या पिढीला जर उद्या कुणाच्या राज्यात आम्ही राहतो, कुणाचा वारसा आम्ही सांगतो आहोत, आमच्या धमन्यांमध्ये कुणाचं रक्त सळसळत आहे हे जर माहीत करून द्यायचं असेल तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास याची देही याची डोळा दाखवणे हे जास्त महत्वाचं आहे. त्यांनाही कळलं पाहिजे की जेव्हा अखंड हिंदुस्थानचे भले भले राजवाडे, भले भले महाराज हे मानाखाली घालून औरंगजेबाच्या समोर उभे राहत होते, तेव्हा तेव्हा फक्त आणि फक्त शिवाजी महाराज होते ज्याने औरंगजेबाच्या नजरेला नजर भिडवून या हिंदुस्थानच्या मातीला स्वाभिमान काय असतो ते शिकवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज नक्कीच देव नाहीत, पण आमच्यासाठी ते देवापेक्षाही कमी नाहीत, ही गोष्ट लक्षात असू द्या.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता होते, आहेत आणि यापुढेही राहतील. ज्यावेळी प्रथम शहाजी राजांनी शिवाजी महाराजांच्या हाती भगवा ध्वज दिला आणि सांगितलं, शिवबा राजे, तुमच्या उद्याच्या स्वराज्याला हा भगवा धगधगता ध्वज बनवा. पण त्याच वेळी एका पित्याने आग्रहपूर्वक आपल्या पुत्राला सांगितलं, पण बाळ राजे, ध्यानी घ्या, हा भगवा कुणालाही पेलवणं शक्य होत नाही. त्याकरिता मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते. कारण हा भगवा साधा सुद्धा नाही. हा भगवा भगवान श्रीकृष्णाचा, भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा रामकृष्ण म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर जाणाऱ्या मावळ्यांचा, हा भगवा त्यागाचा, शौर्याचा, भगवा पराक्रमाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा, भगवा सह्याद्रीच्या अस्मितेचा. शिवबा, भगवा अखंड फडकत राहू द्या. एका पित्याने आपल्या पुत्रामध्ये स्वप्न पेरली, ध्येय पेरलंय, महत्वाकांक्षा पेरली. जर मुलगा शिवाजी सारखा व्हावा असं वाटत असेल तर आधी बापाने शहाजी व्हावं आणि आईने जिजाऊ व्हावं लागेल. महाराजांसारखी दाढी राखणं, कपाळाला चंद्रकोर लावणं ही हल्लीची रीत आहे, चांगली गोष्ट आहे. पण केवळ बाह्य अंगानं महाराज बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा अंतरंगात महाराजांचे विचार, महाराजांची शिकवण भिनवून घेतली तर ती महाराजांना खरी आदरांजली ठरेल. उत्सवांसाठी, मिरवणुकांसाठी महाराजांनी कधीच जन्म घेतला नाही, कधीच नाही. त्यामुळे महाराजांच्या जन्माविषयी चर्चा करण्यापेक्षा उभा जन्म, महाराजांनी ज्या कार्याला स्वतःला वाहून घेतलं त्या कार्याची प्रेरणा घेतली तर ती खरी शिवजयंती ठरेल. आजकाल एक वाक्य सतत कानावर पडतं की महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. कशासाठी, कशासाठी यायचं महाराजांनी जन्माला? त्यांनी निर्माण केलेल्या या स्वराज्याची ही अशी दुर्दशा झालेली पाहायला यवनांच्या अत्याचारातून रयतेला, माता भगिनींना मुक्त करण्यासाठी महाराजांनी जन्म घेतला. त्यांनी स्वराज्य उभं केलं, एवढंच नव्हे तर त्याचं सुराज्य करून दाखवलं. जिथे माता भगिनींना सन्मान केला जातो, माता भगिनींना सुरक्षित वाटतं, ते सुराज्य. आजकालचे तरुण गडांवर जातात आणि भिंतींवरती चित्र रेखाटतात, दारू पितात. हे बघायला महाराजांनी जन्म घ्यायचा? गडांवर गेलं पाहिजे, जरूर गेलं पाहिजे. मी तर म्हणतो की रायगडावर जा, कारण रायगडाच्या प्रत्येक पायऱ्या आणि पायऱ्यांवरती आपल्या मराठ्यांच्या राजांची, आपल्या मर्द मावळ्यांच्या रक्ताच्या आयुष्याची चित्रकला रेखाटली आहे. एक एक पायरी जेव्हा चढत जाल ना, एक एक सरदाराच्या पराक्रमाची, शौर्याची गाथा तुमच्या डोळ्यासमोर उभी राहील. ही माती, या मातीचा रंग उगाच लाल नाही झालाय. काही लोकांनी स्वतःला या मातीमध्ये गाडून घेतलंय. कित्येक मराठ्यांच्या रक्ताचे पाट या मातीत जिरले आहेत. आज तुमच्या आणि बापाच्या नावाने जे सातबारे निघतात, त्या सातबारांचे जनक सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज आहेत. एकदा एकदा शिवा काशीद शिवाजी महाराजांना म्हणाले, राजे, सगळे मावळे म्हणतात तू शिवाजी राजांसारखा दिसतोस, होय काय राज? तसे राजे म्हणाले, शिवा, मला बघायचंय तू माझ्यासारखा कसा दिसतोस. तसा शिवा आतमध्ये गेला आणि महाराजांसारखे कपडे घालून मिशीला पीळ देत बाहेर आला आणि म्हणाला, काय राज, दिसतो की नाही मी तुमच्यासारखा? तसं राज म्हणाले, शिवा, बहुत खूब, तू आमच्या सारखाच दिसतोस की रे. तसा शिवा म्हणाला, महाराज, मी दिसतो तुमच्यासारखा, मग जातो की त्या सिद्दी जोहरला मी ओळखायचा बी नाही. राज, इडा द्या की. राज, जातो की त्या सिद्दी जोहरला पकडाया, मारतो की त्या सिद्दीला. त्याला काय माहित शिवाजी कोण आहे. आपण एकसारखेच दिसतो की राज. तसा तानाजी मालुसरे म्हणाला, ए शिवा, सर माग, यंदा मी जाणार राज. तसा बाजी काका म्हणाला, ए ताना, तू थांब, यंदा मीच जाणार, यंदा मी गाडणार त्या जगाच्या पाठीवर.
जगाच्या पाठीवर असा एक काळ होऊन गेला जिथे माणसं मरण्यासाठी स्पर्धा करत होते. तो एकमेव काळ म्हणजे शिवछत्रपतींचा काळ. सध्याचं राजकारण हे अर्थकारणावर चाललेलं आहे, पण 350 वर्षापूर्वीच महाराजांचं राजकारण मात्र जीवन मूल्यांच्या अधिष्ठानावर चाललं. हे वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्वाचं. हे केलं महाराजांनी. 350 वर्ष महाराजांनी आपल्या सैनिकांना आदेश दिले, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही. कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांच्या, स्वराज्यातल्या नव्हे, स्वराज्यातल्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला तर हात लावायचाच नाही, पण शत्रू राज्यात जाल, शत्रू प्रांतात जाल, शत्रू राज्यातल्या शेतकऱ्यांच्या भाजीला देठालाही हात लावायचा नाही. पहिला राजा आहे जो शत्रूच्या रयतेचीही काळजी घेतो. महाराजांचा सत्तादेश आहे, मंदिर, मस्जिद, चर्च धक्का लावायचा नाही. कुठल्याही प्रांताच्या धर्माच्या देवस्थानांना हात लावायचा नाही. महाराजांचा सक्त आदेश आहे, परस्त्री माते समान, बाई माणसाला हात लावायचा नाही. का का महाराजांचा जय जयकार करतो आम्ही? महाराजांनी ही जी जीवनमूल्य पेरली, अफाट अफाट आणि अलौकिक, जागर करायचा तो त्यासाठी. नेताजी सुभाषचंद्रांना इंग्रजांनी नजर कैदेत ठेवलं. या नजर कैदेत असताना नेताजींच्या हाती शिवचरित्र आलं. शिवचरित्र वाचता वाचता नेताजी आग्र्याच्या प्रकरणावर येऊन थबकले. आग्र्याच्या कैदेतून ज्या चतुराईने महाराजांनी सुटका केली, ते प्रकरण नेताजींना प्रेरणा देणारं ठरलं. आणि आग्र्याच्या प्रकरणातून प्रेरणा घेत नेताजी सुभाषचंद्र बोस महाराजांसारखे इंग्रजांच्या नजर कैदेतून वेषांतर करून देशांतर्गत ते झाले. ते देशाबाहेर गेले, आझाद हिंद सेनेची उभारणी केली आणि आझाद हिंद फौजेच्या आपल्या आझाद हिंद सैनिकांना त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा एकच महामंत्र दिला. या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एकच मंत्र, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी एकच मंत्र, शिवराय, शिवराय आणि फक्त शिवराय.